हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल आणि एकदम मजेमध्ये असाल. तर इथे माझं संध्याकाळचं रूटीन मी शेअर केलेलं आहे. तर इथं जे आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5. तर इथे मी आता आधी घासून घेत आहे भांडी, जे की थोडेसे पडलेले होते दुपारी जेवलेले, आणि थोडेसे ते भांडेसुद्धा घासून घेते आधी. म्हणजे ओटा क्लीन झाला की आपल्याला पुढच्या कामांना सुरुवात करता येते. संध्याकाळचा स्वयंपाक लवकरच करून घेतलं की मग बाकीच्या गोष्टींना आपल्याला वेळ देता येतो आणि लवकर झोपलं की लवकर उठता येतं. त्यामुळं मी संध्याकाळी त्या 5 वाजता सुरुवात केलेली आहे. तर ते संध्याकाळचंच रूटीन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला, इथले पण भांडे घासून घेत आहे. थोडेसे भांडे आहेत, तर ते भांडे सगळे आधी मी सगळं त्यामधलं काढून घेतलं आणि जी बारीक चाळणी ठेवलेली आहे बेसिनमध्ये, त्या चाळणीमध्ये सगळा कचरा वरच राहतो, म्हणजे आपलं बेसिन कधीच चॉकअप होणार नाही. आणि ह्या अशा जे डीमार्टमधल्या आपण जे सामान आणतो त्या पिशव्या मी सगळ्या जमा करून ठेवते. जे शेंगदाणे, डाळी वगैरे, त्या सगळ्या पिशव्या मी डब्यामध्ये भरून ठेवलं सामान की पिशव्या ठेवून देते, ज्याच्यामध्ये सगळं आपण खरकटं वगैरे ओला कचरा सगळा मी त्यात ठेवते आणि मग डस्टबिनमध्ये टाकून देते. तरी ते आता भांडी घासून घेत आहे सगळीच. भांडे तर झालेले आहेत. आता स्वयंपाकामध्ये मला बनवायचं आहे कारले. तर कारल्याची मी सुकी भाजी बनवते, म्हणजे भरलेले कारले. तर कट करूनसुद्धा त्यामध्ये डाळ टाकूनसुद्धा बनवते. तर प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतं. तर मी नेहमी जसं बनवते कारले उकडून, तर तसं मी नाही बनवणार आहे आज. तर मी आज बनवणार आहे कारले न उकडताच, तसे मी वाफेवरतीच त्यांना मी फ्राय करणार आहे. तर इथे भांडेसुद्धा झालेले आहेत आणि ओट्यावरचं सगळं पाणी वगैरे पुसून घेतलं, सगळं क्लीन करून घेतलं आणि आता भांडे सुकेपर्यंत ठेवून देते इकडे साईडला. आणि सुकल्यानंतर मी जेव्हा स्वयंपाक होऊन जाईल तेव्हा मी आणि भांडे सुकतील आणि स्वयंपाकाचे सुद्धा मी भांडे घासून झाले जेवणाचे वगैरे की मी जे हे सुकलेले भांडे लावून ठेवते आणि रात्रीचे भांडे पुन्हा तसेच मी टोपल्यात ठेवून देते. तर इथे आता कारले धुवून घेतले होते स्वच्छ आणि ते चांगले आता सुकलेत आणि शेंगदाणेसुद्धा मी भाजून घेतले. तर आता कारले मी असे कट करून घेत आहे. तर त्यांना अशी उभी अशी चीर मारून घ्यायची, म्हणजे कारल्यामध्ये मसाला भरण्यासाठी. इथे कारले एकदम ताजे आणि फ्रेश असे आणलेले आहेत.
ताजे कारले असले की एकदम छान चव येते आणि असे एकदम हिरवेगार कारले असले ना ते जास्त कडू नाही लागत. तर इथे आता शेंगदाणेसुद्धा भाजून घेते. कारल्यामधल्या बिया अशा काढून घेते. शेंगदाण्याचं कूटसुद्धा करून घेतलं. तर एकदम बारीक असं पण करायचं नाही, थोडंसं जाडसर असं कूट करायचं शेंगदाण्याचं. आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली, हळद टाकली, मीठ टाकलेलं आहे, गरम मसाला टाकला, मॅगी मॅजिक मसाला जरी टाकला ना कारल्याला भरलेला खूपच छान टेस्ट येते. आणि इथे मी काळा मसालासुद्धा टाकलेला आहे घरगुती, किंवा लाल तिखटसुद्धा आपण टाकलं तरी चालतं, कारण आपण मसाले टाकलेलेच आहोत. आणि आता हे सगळं मिक्स करून घेते आणि त्यामध्ये थोडंसं पाण्याचा शिपका मारायचा किंवा तसंच मिक्स केलं तरी चालतं, कारण अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट असल्यामुळे ते ओलसर होतं आणि कारल्यात भरण्यासारखा मसाला आपला तयार होतोच. आता इकडं आलेलं आहे पाणी नळाला, तर पाणी प्यायचं पाणी येतं संध्याकाळी, तर ते पाणीसुद्धा मी चालू केलेलं आहे फिल्टरला आणि वापरायच्या टाकीमध्ये सुद्धा ते सोडून दिलेलं आहे. तर आता इथे मसालासुद्धा तयार झाला आणि मसाल्यांना मी फ्राय नाही केलेला आहे, तर तसंच मसाला मी कारल्यामध्ये भरत आहे. म्हणजे मी नेहमी कशी करते कारले, की कारले उकडून घेते आणि मसाला जो हा असाच बनवते, पण याला मी पूर्ण कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्याला परतवून घेत असते. पण यावेळेस मी थोडंसं वेगळं केलं की तसंच कच्चा मसालाच मी कारल्यामध्ये भरलेला आहे. तर बघू म्हटलं असं करून, कारण बरेच जण असे पण करतात का, म्हणून मी यावेळेस असं केलेलं आहे. तर इथे बाजूला बघू शकता, असं मी प्लेटमध्ये ना सगळं भाज्यांचा कचरा, कांद्याचा, टमाट्याचा असा निघालेला प्लेटमध्ये जमा करते आणि मग ते एकदाच पिशवीमध्ये टाकून डस्टबिनमध्ये ठेवून देते. कचरेवाला आमच्याकडे सकाळी येतो. तर चला इथे मी आता तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, कारल्यामध्ये सगळा मसाला भरून झालेला आहे आणि आता तेलामध्ये कारले सोडायचे आणि बस गॅसची फ्लेम थोडीशी कमीच ठेवायची आणि झाकण ठेवून आता मी हे कारले मस्त असे वाफवून घेणार आहे. असे सुद्धा कारले एकदम छान असे शिजले गेले आणि छान त्यांना असं वाफेवरती मऊ असे पडले. तर तुम्ही कसे करता ते मला नक्की कमेंट करून सांगा.
तर मी झाकण ठेवते. एक 5 ते 7 मिनटामध्ये कारले ना उकडून तयारच होणार आहेत. तर चला, मी कारल्याची कढई इकडे साईडला ठेवून दिली आणि एका साईडला मी आता डाळीला फोडणी देते. इथे मधातल्या शेगडीवरती माझा भात तयार झालेला आहे, कारण मी कुकरला डाळ भात लावून घेतला होता. आणि आता डाळीला फोडणी देते. मुगाची डाळ आहे, तर ती डाळ मी आता छान परतून घेतले आणि डाळीला फोडणीसुद्धा देते. आता इकडे कारले पलटून घेऊया. सगळ्या साईडनी छान असं कारले फ्राय करून घ्यायचे आहेत. मऊ झालेले आहेत कारले, लवकरच शिजलेले आहेत. थोडासा मसाला शिल्लक राहिलेला तो कारल्याच्या वरून टाकायचा. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी मिक्स केलं, म्हणजे ग्रेव्हीसारखं ते एकदम छान लागतं, कुरकुरीत होतं. शेंगदाण्याचं असं जाडसर मस्त असं मसाला छान लागतो कारल्यासोबत खायला. आणि बस आता मिक्स करून घेतलेला आहे आणि आता गॅस बंद करायचा. तेलामध्ये छान असा हा मसालासुद्धा होऊन जातो. तर इकडे ज्वारीच्या भाकरीसुद्धा तयार झाल्या आणि झटपट असा संध्याकाळचा माझा स्वयंपाकचा तयार झालेला आहे, डाळ भात, कारले आणि ज्वारीच्या भाकरी. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा, लाईक करा आवडल्यास आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. बाय.